विधानसभेचे विस्तारक यांचा एक वर्ग आहे. महाविकास आघाडीने खोटारडा प्रचार करून जनतेला कन्फ्यूज करून महाराष्ट्राचं जे मत त्या ठिकाणी मिळवलं आणि त्यामुळे खोटारडेपणामुळं आम्ही काही जे कन्व्हिन्स करायला पाहिजे, खोटेपणा जो केला त्याच्यावर काही आम्ही त्या काळामध्ये ज्या पद्धतीने आम्ही कन्व्हिन्स करू शकलो नाही. कन्फ्यूज झालेला कन जनतेला कन्व्हिन्स केल्याशिवाय, मतदारांना कन्व्हिन्स केल्याशिवाय आणि यांचा खोटारडेपणा उघड पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. त्याकरता ही बैठक आहे. महाविकास आघाडीने मतदारांना सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदलतील. आदिवासीला सांगितलं की आपला आदिवासीचा हक्क काढून टाकतील, आपलं आरक्षण काढून टाकतील. आणि महिलांना, आमच्या बहिणींना सांगितलं की आम्ही साडेआठ हजार रुपये महिन्याचे खटाखट खटाखट देऊ, आमचा खासदार निवडून द्या, तीस तारखेला पैसे घेऊन जा. आता आमच्या त्या बहिणी वाट बघतात आहे, रक्षाबंधन आला आहे, पण त्यांचे खटाखट खटाखट काही पोहोचत नाहीये. खोटारडेपणा केला. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं स-, जाती जातीमध्ये तेढ निर्माण कर-, करण्याचं काम महाविकास आघाडीने केलं आणि करताय. समाजामध्ये भांडणं लावणे, जनतेला कन्फ्यूज करणे असं महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे. आणि या षडयंत्राला आम्ही आता बूथ लेवलला जाऊन प्रत्येक मतदारांना भेटून डबल इंजिन सरकार, मोदींचं केंद्रातलं सरकार, राज्यातलं एकनाथजी देवेंद्र अजित पवारांचं सरकार, हे सरकार राज्याला कसा न्याय देत आहे आणि डबल इंजिन सरकारच राज्याचं भलं करू शकतं, राज्याला विकासाकडे नेऊ शकतं, हे आम्ही कन्व्हिन्स करणार आहे, घरोघरी जाणार आहे, संवाद करणार आहे. आणि या संवादात मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मतदार जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कन्फ्यूज झाले आणि त्यांनी मत महाविकास आघाडीला मत दिलं, ते आता पुन्हा एकदा आमच्या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या विकासाकरता आम्हाला साथ देतील. महाविकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडी म्हणजे योजना थांबवणारी आघाडी आहे. मोदीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरेंनी साऱ्या योजना थांबवल्या आणि महायुती म्हणजे डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून योजना पुढे नेणे आहे. मला वाटतं या महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा एकदा डबल इंजिन सरकारच त्या ठिकाणी पाहिजे आहे, याकरता आम्ही काम करतोय.
आगामी विधानसभा
लोकसभा निवडणुकीमध्ये
साहेब, तुम्ही double
निवडणुकीच्या
जो पराभव झाला,
double double engine double engine म्हणताय, इंजिन तीन आहेत सरकारला, मग इंजिन कमी
पार्श्वभूमीवर
आपण महाराष्ट्राचं समीकरण जोडताय, मी केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, डबल इंजिन सरकार, दोन सरकार आहे, दोनच सरकार बनतात देशामध्ये, एक केंद्रात एक राज्यात.
होणार आहे काय?
त्यामुळे डबल इंजिन सरकार, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, हे सरकार जनतेला, समाजाला न्याय देऊ शकतं. आणि महाविकास आघाडी जर चुकीच्या पद्धतीनं मतं घेतले, समजा एखाद्या वेळी चुकीनं मत मिळालं महाविकास आघाडीला संभाजीनगर मराठवाड्यामध्ये, तर मोदी सरकारच्या आणि शिंदे सरकारच्या सर्व योजना बंद पाडतील. लेक लाडली बहिणा योजना तर मोदी सरकारच्या आणि शिंदे सरकारच्या सर्व योजना बंद पाडतील. लेक लाडली बहिणा योजना बंद पाडतील, हे तीन सिलेंडरची योजना बंद पाडतील, शेतकऱ्याला जे वीज बिल माफ केलं सरकारने ती योजना बंद पाडेल महाविकास आघाडी. गरीब माणसाला जे अन्न सुरू आहे ते योजना बंद पाडेल. प्रधानमंत्री योजनेचे तीन कोटी घरं ते बंद पाडतील. महिला बचत गटाच्या योजना बंद पाडतील. महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे की योजना बंद पाडण्यात. आणि त्यामुळं मला असं वाटतं आता आम्ही जनतेला कन्व्हिन्स करू, तर मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनताही कन्व्हिन्स होईल.
लोकसभा निवडणुकीमध्ये जो झटका बसला त्यानंतर ही सगळी नियोजनात्मक बैठक आहे. आता कुठेतरी मोठा सेटबॅक बसला.
नाही, लोकसभा निवडणुकीचा झटका आम्ही जो बसला तो आम्ही समजू शकलो नाही. यांचा खोटारडेपणा इतका खालीपर्यंत गेला असेल, एक संविधान कधी बदलू शकतं का? किती खोटारडेपणा! अजूनही रोज सकाळी नऊ वाजता झोपून उठून खोटारडेपणा सुरू आहे. पण ज्या पद्धतीने आता आम्ही आम्ही हे सर्व चेक सर्व तपासलं, आता आम्ही मात्र या जे महाविकास आघाडीच्या षडयंत्रात, मायावी शक्तीच्या षडयंत्रामध्ये जे काही महाराष्ट्रात ते करतील ते आम्ही उघडं पाडू.
याच पार्श्वभूमीवर प्रभारी, सहप्रभारी आणि संघटन मंत्री प्रत्येक विधानसभा निहाय दौरा करणार आहेत अशी माहिती पण मिळते.
महाराष्ट्रामध्ये पुणे महाधिवेशन झालं, ऐतिहासिक अधिवेशन झालं, सात हजार प्रतिनिधींनी भाग घेतला. आता आमचे एकोणसत्तर जिल्हा अधिवेशन आहे, त्याकरता आमच्या नेतृत्वाने प्रवास केला त्या त्या भागातल्या. आणि पुढच्या काळामध्ये नऊ दहा अकराला या राज्यामध्ये सातशे एकोणसाठ मंडळाचे अधिवेशन आहेत, तालुका मंडळाचे अधिवेशन आहेत. आमच्या दृष्टीने तालुका मंडळ आहेत, सातशे एकोणसाठ अधिवेशनं होणार आहेत.
आता या तीन चार पाच तारखेला आमचे एकोणसत्तर अधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनामध्ये आम्ही पूर्ण संपूर्ण महाविकास आघाडीचा खोटारडेपणा आणि येणाऱ्या जनतेला येणाऱ्या काळामध्ये जनतेमध्ये जाऊन ज्या जनतेला अजूनही केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळाला नाही त्या योजनेचा लाभ मिळवण्याकरता आम्ही आमचा पक्ष काम करणार आहे.
राहुल गांधी म्हणतात की हा संपूर्णपणे चक्रव्यूह आहे, शिवजीची बारात, त्यानंतर चक्रव्यूहचं जाळं. आणि कंगना राणावत म्हणतात की राहुल गांधी ड्रग्ज चरस घेऊनच संसदेत येतात आणि हे वक्तव्य करतात. तुम्ही किती सहमत आहात?
नाही, राहुल गांधी जे बोलतात ते हिंदू विरोधी भूमिकेतनं राहुल गांधी हिंदू समाजावर टीका करण्याचं रोज काम करतायत. हिंदू समाजाला आतंकवादी सारखी ते भाषा बोलण्याचा प्रयत्न करतात सभागृहामध्ये. हिंदू समाजाच्या विरोधी भूमिका हे राहुल गांधी मांडतायत आणि त्यामुळे सहज वाटतं कुणालाही, माझ्यासारख्या तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटेल की हिंदू समाजाला देशद्रोही म्हणणे, हिंदू समाजावर आगपाखड करणे, हिंदू समाजाच्या वैचारिक भूमीवर आगपाखड करणे हे राहुल गांधी सभागृहात करतात, व्यक्तिगतही करतात आणि बाहेरही करतात. प्रचंड हिंदू द्वेष हा राहुल गांधीच्या वक्तृत्वात, चालण्यात, बोलण्यात आहे आणि त्यामुळं साहजिक कुणाला वाटतं हे नशा घेऊन तर नाही आले, त्यामुळं हे बोलले असते.
अजित पवार, राज ठाकरे यांच्यातील जो संघर्ष आहे तो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. अमोल मिटकरींची गाडी फोडली, मात्र ज्यांनी गाडी फोडली होती त्याचा मृत्यू झाला. यामध्ये कार्यकर्त्यांचं मरण येतं, नेते कुठेतरी वेगळे राहतात आणि अशा लोकांना कारवाई व्हावी किंवा न्याय मिळावा अशी मागणी ती कार्यकर्त्याच्या आईवडील करतायत. कार्यकर्त्याच्या आईवडिलांना न्याय हवा.
नाही, कार्य आईवडिलाची भावना ही योग्यच आहे. सरकारने तातडीनं अशा घटनांची चौकशी केली पाहिजे, दोषींना तातडीनं शासन केलं पाहिजे. राजकीय सर्वच व्यक्तींनी माझ्यासहित हे पाळलं पाहिजे की आपल्या कुठल्याही एखाद्या काम करण्याच्या भूमिकेवरनं कुठल्याही पदाधिकाऱ्याचा किंवा कुठल्याही कार्यकर्त्याच्या जीवावर जाऊ नये किंवा त्याच्या परिवारावर जाऊ नये. मला त्या घटनेबद्दलची माहिती नाही काय आहे पूर्ण, पण आपण मी स्वतः आपण सर्वांनी संवेदनशील राहिलं पाहिजे आणि संवेदनशील मनाने काम केलं पाहिजे. राजकारणामध्ये सत्ता येतं सत्ता जाईल, पण राजकारणाची संवेदनशीलता मात्र कायम राहिली पाहिजे.
मातोश्री बाहेर जे काय आंदोलन झालं ते आंदोलन भाजप पुरस्कृत आहे असं बोललं जातंय, असा उबाठा गटानं आरोप केलाय.
ते.
खोटारडेपणा आहे. उद्धव ठाकरेच्या नाकर्तेपणामुळं मराठा आरक्षण हे मराठा समाजातून गेलं, याचा मी साक्षी आहे. सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम सुनावणी अंतिम सुनावणीच्या वेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना योग्य पद्धतीने मराठा समाजाची भूमिका मांडली असती, मराठी समाजाचं आर्थिक आणि सामाजिक जो रिपोर्ट होता तो मांडला असता तर शंभर टक्के मराठा आरक्षण टिकलं असतं. देवेंद्र फडणवीसजींनी सभागृहामध्ये, हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये टिकवलं आणि उद्धव ठाकरेच्या नाकर्तेपणामुळे गेलं. मराठा समाजाचे प्रतिनिधी जातात, तीन तीन चार चार तास भेटत नाही आणि भेटल्यावरही त्यांची स्पष्ट भूमिका नाही आहे. आम्ही त्यांना आव्हान केलं आहे, उद्धव ठाकरे, शरद पवारजी आणि नाना पटोलेच्या पूर्ण महाविकास आघाडीच्या टीमला, त्या खोटारड्या टीमला आणि खास करून काँग्रेसला, काँग्रेसने आजच जाहीर केलं पाहिजे किंवा त्याचा ठराव पास केला पाहिजे की त्यांना मराठा समाजाचं आरक्षण वेगळं पाहिजे. त्यांची भूमिका काय? म्हणजे काँग्रेसनी आपला तातडीनं एक या मीडियाला, राज्याच्या जनतेला कळलं पाहिजे की त्यांनी काँग्रेसची भूमिका काय. काँग्रेसची भूमिका ही आहे का की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं, की मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस सरकारनं दिलेलं आरक्षण योग्य आहे, की मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे? काय भूमिका आहे काँग्रेसची? काँग्रेसची भूमिका अजून हो क्लिअर होत नाही. उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब सांगत नाही, पण भारतीय जनता पार्टीची भूमिका ही सरळ आणि साधी सोपी आहे. देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये ज्या पद्धतीने आणि आता एकनाथ शिंदेजींनी छत्रपती शिवरायासमोर साक्षी ठेवून मराठा समाजाच्या कल्याणाकरता ज्या पद्धतीने काम केलं आहे, हे सरकार सर्वात जास्त मराठा समाजाच्या मागे उभं राहिलं. पण या गोष्टीला कुणीही सहमत नाही. असताना चुकलो मी. मराठा समाजाचं आरक्षण जेव्हा एर एरणीवर होतं सुप्रीम कोर्टामध्ये तेव्हा मी न्याय देऊ शकलो नाही. तर उद्धव ठाकरेंनी केलेली सर्वात मोठी जीवनातली चूक आहे जी मराठा समाजाला आज त्या ठिकाणी रस्त्यावर यावं लागत आहे.
मातोश्री बाहेर झालेल्या आंदोलनामध्ये भाजपचा पदाधिकारी आढळला होता त्या आंदोलनामध्ये.
राज्यामध्ये
मी तुम्हाला सांगतो की कुठला पदाधिकारी कुण्या पक्षाचा नसतो. मराठा समाजाच्या आरक्षणात गेलेला प्रत्येक पदाधिकारी त्या त्या समाजाचा प्रतिनिधी असतो, भारतीय जनता पार्टीचा असो की काँग्रेसचा असो. आता जेवढं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये काही कुणा एका पक्षाचा व्यक्ती आहे का? त्या त्या आंदोलनामध्ये सर्वच पक्षाचे लोक आहेत. आपल्या समाजाला न्याय मिळण्याकरता सर्वच समाजाच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, मराठा असो की ओबीसी असो. पण तिथे भाजपचा कार्यकर्ता, तिथे काँग्रेसचा कार्यकर्ता जो असेल तो मराठा समाजाचा असेल तो गेला असेल, आणि त्यामुळे त्याला काय, तुम्ही सांगा तुमची भूमिका काय, तुमची भूमिका स्पष्ट करा.
राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. नागपूर झालं, संभाजीनगर, आत्ताच नेमकं एक मिनटं आधी जाहीर झालं की जवळपास वीस हजार कोटीची गुंतवणूक टोयोटा छत्रपती संभाजीनगरमध्ये करते. ही चांगली गोष्ट आहे, राज्यासाठी आनंदाची बाब. पण हे प्रोजेक्ट खरंच येणार का इतर राज्य जाणार?
अहो हे पुन्हा तुम्ही तुम्हीच आता तयारी करता इथून येणार की नाही येणार.
आता तुम्हीच जर असे बोलायला लागले तर किती विश्वासार्हता राज्याची राहील?
नाही, पण मी त्याच्यासाठी राज्यामध्ये आनंदाचं वातावरण म्हटलं.
नाही, आता तुम्ही आता आता एमओयू झाला, पंधरा मिनिटापूर्वी एमओयू झाला, इतका महत्त्वाचा एमओयू झाला, संभाजीनगर करता झाला, संभाजीनगर करता एवढं मोठं इन्व्हेस्ट येणार आणि तुम्ही पहिल्याच बातमीमध्येच असं विचाराल मला की येणार की नाही येणार आहे. मला वाटतं कृपा करून इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि मीडियाला माझी विनंती आहे, इन्व्हेस्टमेंट येण्याकरता जे काही पाठबळ त्या त्या इन्व्हेस्टरच्या मागे उभं करायला पाहिजे ते केलं पाहिजे.
बरं, फडणवीसांबाबत.
आरक्षणाच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. आत्ता ते मनोज जरांगे असं म्हणाले की आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढवणार.
नाही, मला काय वाटतं, या राज्यामध्ये लोकशाहीमध्ये संविधानामध्ये प्रत्येकाला आपापला हक्क, आपापली निवडणूक, आपलं व्यक्ती स्वातंत्र्य, आपली निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळं त्यांनी लढवलं तर आम्ही त्यांना काही थांबवू शकत नाही. त्यांनी मागेही म्हटलं आम्ही याचे पाळू, आम्ही त्याचे आणू, आम्ही त्याचे पाळू, नाव नाव घेऊन बोलले, त्यालाही काय आम्ही म्हटलं नाही. त्यांनी म्हटलं आम्ही यांचेच पाळू, आम्ही यांचे आणू, आम्ही काही बोललो नाही. शेवटी जनता निर्णय घेईल. पण मला असं वाटतं लोकशाहीमध्ये संविधानामध्ये आपापला हक्क सर्वांनी त्याला अधिकार आहे.
तर तुमच्यासोबत असणारा मनसे आता मतं जाणून घेऊ लागलेला आहे लोकांमध्ये जाऊन, ते सुरुवात वरळीतून होते आहे. ते
राज ठाकरे साहेबांनी लोकसभा निवडणुकीपुरतं देशाचे पंतप्रधान मोदीजी व्हावे, विकसित भारताचा संकल्प व्हा पूर्ण व्हावा याकरता मतं दिले आहेत. ते बूथवर सुद्धा गेले, त्यांचं मी अभिनंदन करतो. पण विधानसभेत मात्र त्यांची भूमिका ही त्यांनी वेगळी व्यक्त केली आहे. शेवटी मी आधीच सांगितलं, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला अधिकार आहे.
पुणे.
मनसे मनसे सोबत नसल्याचा फटका बसेल विधानसभेला?
मी या गोष्टीचं प्रेडिक्शन करणारा नाही आहे. आम्ही मागतो एवढं नक्की करणार आहे. महाविकास आघाडीचा खोटारडेपणा जनतेला कन्फ्यूज करून जोपर्यंत महाविकास आघाडी जनतेची माफी मागत नाही, हे सांगितलं पाहिजे त्यांनी महाविकास आघाडीने, संभाजीनगरहून सांगतोय. काँग्रेसचे नाना पटोले तुम्ही सांगितलं पाहिजे, होय आम्ही खोटं बोलून मत घेतले. पवार साहेब तुम्ही खोटं बोलून मत घेतले. उद्धवजी तुम्ही खोटं बोलून मत घेतले. तुम्ही निर्णयाप्रमाणे वेगवेगळ्या मीम्स तयार केल्या, खोटे खोटारडे व्हिडिओ तयार केले, खोटारडे त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी जनतेला कन्फ्यूज केलं. इतकं कन्फ्यूज केलं की संविधानच बदलणार आहे, कुणी संविधान बदलू शकतं? त्यामुळं हे खोटारडे, या खोटारड्याचा खोटारडापणा उघडा करण्याकरता आम्ही मैदानात उतरलेला आहोत. आमची महायुती प्रचंड ताकदीने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या प्रत्येक मतदारापर्यंत जाऊ. ज्यांनी मतं दिलं त्यांचे धन्यवाद, नाही दिले त्यांचे धन्यवाद. पण पुढच्या निवडणुकीत मात्र जनता ही कन्व्हिन्स होईल, होय की आम्ही या ठिकाणी खोटारडेपणामध्ये आलो आहेत, आणि जनता कन्व्हिन्स होईल आणि जनता पुन्हा महायुतीला मत देईल आणि देशातलं सरकार आणि राज्यातलं सरकार पुढचे पाच वर्ष महाराष्ट्र क्रमांक एक वर आणण्याकरता काम करेल.
पुणे हिट आणि रन प्रकरणामध्ये टिंगरेंचं नाव प्रभावी होतं, मात्र कारवाईमध्ये त्यांचं नाव नाहीये.
आता तुम्ही कुठले कुठले प्रश्न आणतात पुण्याचे, संभाजीनगर विचारा.
आमदारांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का?
तर एक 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 प्रश्न असा आहे की ते जरांगे पाडू निवडू असं ते म्हणतायत ना, त्याच्यावर जोरदार चर्चा सुरू आहे.
बरं एक
ते जर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ लढले तर त्याचा बेनिफिट हा भाजपला होतो, असा एक चर्चा सुरू आहे. त्यालाच अनुषंगानं प्रकाश आंबेडकर दोन दिवसापूर्वी म्हणाले होते की फडणवीस आणि जरांगेचं आतून लागेल
नकली भांडण आहे त्यांचं असं नाही.
आतून हे
देवेंद्र फडणवीसजींना प्रकाश आंबेडकरजी चांगले ओळखतात, व्यक्तिगत ओळखतात, राजकारणात ओळखतात. प्रकाश आंबेडकरजींना त्यांची यात्रा पूर्ण करण्याकरता काही बोलावे लागेल, त्यामुळे ते बोलतात आणि देवेंद्रजी बोलायला सोपे आहेत त्यांना सर्वांना. आता राज्याचा यशस्वी मुख्यमंत्री म्हणून मागच्या पाच वर्षात ज्या व्यक्तिमत्वाने आपल्या जीवनातला संपूर्ण काळ चार तास सोडले तर संपूर्ण जीवन देवेंद्रजींनी या महाराष्ट्राकरता समर्पित केलं, अशा व्यक्तिमत्वावर सोपा टीका करणे म्हणून करतात ते. काही मग सामाजिक विषय आणतात, काही कुठले विषय आणतात. जरांगे यांनी लढावं की नाही लढावं त्यांचा निर्णय आहे. आम्हाला फायदा नुकसान आम्ही विचार करत नाही आणि फायदा नुकसानाचा विषय हा काही होऊ शकत नाही. मराठा आरक्षण हे काही राजकारणाचा फायदा नुकसानाचा विषय नाही आहे. मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याकरता जे जे सामाजिक भूमिकेत काम करतील त्यांचं आमचं स्वागत आहे त्यांचं. पण एवढंच म्हणणं आहे की मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला जास्तीत जास्त काय मिळेल सरकारकडनं याच्यासाठी प्रयत्न करावा. ओबीसीचं काढून मराठा समाज, मराठाचं काढून ओबीसी समाज हा या राज्याला कुणाला मान्य नाही. जास्तीत जास्त मिळवावं, जास्तीत जास्त मराठा समाजाला मिळवावं, जास्तीत जास्त ओबीसीलाही मिळावं, सर्वांचे टाटं चांगले राहावे या गोष्टीसाठी काम केलं पाहिजे.
बरं एक राज्यात चर्चा सुरू आहे की देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार, मंत्रिपद मिळवणार किंवा ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार, काय
राज्याच्या
राष्ट्रीय
सत्य काय आहे?
राजकारणात
दिल्लीचे
अध्यक्षाच्या संदर्भात सुद्धा
हा,
दरवाजे उघडले जातात.
जोरदार चर्चा सुरू आहे की राष्ट्रीय अध्यक्ष
केंद्राच्या राजकारणात राहणार,
आता तुम्हीच त्याचा हा.
व्हावेत असं तुम्हालाही वाटत असेल.
देवेंद्र फडणवीसजी राज्याचे एकमेव नेते म्हणून अत्यंत उत्कृष्टपणे काम करत आहेत. राज्यामध्ये देवेंद्र यांची प्रचंड मोठी गरज आहे. राज्याच्या विकासाकरता, संभाजीनगरच्या विकासाकरता देवेंद्र यांच्या विजनची गरज आहे. त्यामुळे देवेंद्रजी महाराष्ट्रात राहावे ही भारतीय जनता पार्टीच्या पस्तीस लक्ष कार्यकर्त्यांची.